माणगाव फाटा ते अण्णाभाऊ साठे चौक रस्ता तात्पुरता बंद, पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे ग्रामपंचायतीचे आवाहन. माणगाव फाटा ते अण्णाभाऊ साठे चौक दरम्यान दुतर्फा काँक्रिटीकरण रस्त्याचे काम सुरू झाले असून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी व कामात अडथळा येऊ नये यासाठी सदर रस्ता तात्पुरता बंद ठेवण्यात आला आहे. ग्रामपंचायत माणगाव यांच्या वतीने वाहनधारकांसाठी पर्यायी मार्गाची व्यवस्था करण्यात आली असून ग्रॅनाइट फॅक्टरीपासून अनिल जगदाळे यांच्या प्लॉटमधून डायमंड राईस मिल मार्गे सर्व प्रकारच्या वाहनांसाठी वाहतूक सुरू ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तरी दुचाकी, चारचाकी तसेच अवजड वाहनधारकांनी केवळ पर्यायी मार्गाचाच वापर करावा असे स्पष्ट निर्देश ग्रामपंचायतीने दिले आहेत.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत माणगाव फाटा ते अण्णाभाऊ साठे चौक काँक्रिटीकरण रस्त्याचे दुहेरी काम चालू आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी व सर्व नागरिकांनी पर्यायी ऊस वाहतूक किंवा पर्यायी वाहनाची व्यवस्था म्हणून ग्रॅनाइट फॅक्टरी मार्गे बिर्ला राईस मिल अनिल जगदाळे यांच्या प्लॉटमधून पर्यायी रस्त्याची व्यवस्था केलेली आहे. तरी सर्व वाहनधारकांनी या मार्गाचा वापर करून रस्ता वाहतुकीस अडथळा होणार नाही याची दक्षता घेण्याची आहे.
काम सुरू असलेल्या बंद रस्त्यावरून कोणीही वाहतूक केल्यास ग्रामपंचायत मार्फत 1000 रुपये दंड आकारण्यात येणार असून संबंधित वाहनातील सर्व चाकातील हवा काढण्यात येईल याची नागरिकांनी नोंद घ्यावी. रस्त्याच्या कामादरम्यान गैरसोय टाळण्यासाठी व सुरक्षिततेच्या दृष्टीने ग्रामपंचायतीच्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी केले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.